Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या swami samarth marathi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि आपल्या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असे तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकर पूर्ण होवो, स्वामी चरणी प्रार्थना करतो. स्वप्न बघता नवी स्वामी संदेश सांगण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमचा हरलेला मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. तुमच्यामध्ये आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे. तुमचा स्वामीवरचा विश्वास दृढ व्हावा. स्वामी आशीर्वाद तुम्हा सर्वांना लाभावा. चला तर मग पाहूया आज आपल्या स्वामी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. बाळा, खूप दिवस झाले एका चिंतेने तुझ्या मनामध्ये घर केले आहे. आता तुझ्या चिंतेचे समाधान तुला मिळत आहे. त्या चिंतेने तुम्ही खूप अस्वस्थ होता. तुम्हाला कोणतेच उत्तर, कोणताच पर्याय समोर दिसत नव्हता. पण आता तुम्ही काळजी करू नका. तुमच्या चिंतेचे समाधान तुम्हाला मिळत आहे. बाळा, तुझी आमच्यावर खूप श्रद्धा आहे, खूप तुझा आमच्यावर विश्वास आहे. तुम्ही नेहमी आमच्या इच्छेत तुमची इच्छा मानत आहात. तुमचे काम झाले तरी तुम्ही आमचे आभार मानता आणि जर का एखाद्या वेळेस तुमचे काम पूर्ण नाही झाले तरी देखील आमचे आभार तुम्ही मानता की सर्व आमची इच्छा आहे असे मानून त्या देखील तुम्ही आनंदी राहता. बाळा, तुझ्या या निस्वामी भक्तीमुळे आम्ही तुझ्यावर नेहमी प्रसन्न होत असतो. तुझा हा विश्वास पाहून आम्हाला खूप आनंद होत असतो. तुझा विश्वास आहे तुझ्या मार्गातील सर्व अडचणी दूर करणार, तुला प्रत्येक संकटातून सुखरूप बाहेर काढणार, तुझे सुरक्षा कवच बनवणार. हा आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझे वाईट होऊ दे यासाठी तुझ्या विरोधकांना काही नकारात्मक क्रिया या तुझ्यावर केलेल्या होत्या, पण तुझ्या या आठ विश्वासामुळे त्या त्यांनी केलेल्या नकारात्मक क्रिया या त्यांच्यावरच उलटलेल्या आहेत. ज्या मातृकांनी तुझ्यावर या नकारात्मक केलेल्या होत्या त्या मांत्रिकाने तुझे सत्य समजले आहे. तुझ्यावर खूप अन्याय केलेला आहे. तुम्ही एक पवित्र अशी सच्ची आत्मा आहात हे त्यांना समजले आहे. त्यामुळे त्यांनी तुमच्या विरोधकांचे ते वाईट काम करण्यास पूर्णपणे नकार दिलेला आहे. त्यामुळे तुझे विरोध हे काळजी चिंतेत पडलेले आहेत. त्यांना आता कोणताच मार्ग त्यांच्यासमोर दिसत नाही, कारण त्यांना कळून चुकले आहे की तुझे काही ते वाईट करू शकणार नाही, कारण तुझ्यावर तुझ्या देवाचा आशीर्वाद आहे हे त्यांना कळून चुकले आहे. त्यामुळे ते खूप चिडले आहेत. बाळा, कोणी तुझे कितीही वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, विचार करू दे, पण त्यांना त्याच्या कामात कधीच यश मिळणार नाही. ते नेहमी त्यांच्या तोंडावर पडतच राहणार. त्यांचे सर्व प्रयत्न हे यशस्वी होणार. बाळा, तुझ्यासोबत आमचे आशीर्वाद आहे. या ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींचा आशीर्वाद नेहमी आहे, कारण तुझा आमच्यावर खूप प्रामाणिकपणे विश्वास आहे. तुझा हाच विश्वास तुला प्रत्येक संकटातून पार करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.